श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा, कर्मसंन्यास योग, ओव्या एकशे एक ते एकशे पंचवीस. श्री गणेशाय नमः. तैसे नामरूप तयाचे, एरवी ब्रह्माची तो साचे, मग साम्या आले जयाचे सर्वत्र गा. त्याप्रमाणे ज्याचे मन सर्वाप्रती समानता राखते तो देह किंवा लौकिक अर्थाने एखादा नामधारी जरी असला तरी तो अंतरंगाने मात्र पूर्णतः ब्रह्मच असतो. ऐसेनी समदृष्टी जो होय, तया पुरुषा लक्षण ही आहे, अर्जुना संक्षेप सांगेन पाहे, अच्युत म्हणे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की हे अर्जुना, ज्या पुरुषाची दृष्टी ही मी सांगितली तशी समदृष्टी झाली आहे त्या समदृष्टीच्या ज्ञानी पुरुषाची काही लक्षणे मी तुला सांगतो, ती तू नीट ऐकून घे. तरी मृगजळाचेनि पुरे, जैसे न लोटीजे का गिरिवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. ज्याप्रमाणे मृगजळाच्या पाण्याने डोंगर वाहून जात नाही, त्याचप्रमाणे या ज्ञानी पुरुषाची स्थिती असते. तो चांगल्या वाईटाच्या प्राप्तीनंतर सुद्धा कधीही चंचल होत नाही. तोची तो निरुता समदृष्टी तत्त्वता, हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म. भगवान कृष्ण अर्जुनाला म्हणतात की हे सख्या, असा जो विकाररहित ब्रह्मरूपी स्थित आणि शांतिपूर्ण असलेला ज्ञानी पुरुष हाच श्रेष्ठ समजावा. जया आपणपे सांडुनी कही, इंद्रियग्रामावरी येणेची नाही, तो विषय न सेवी हे काई विचित्र एथ. जो आपल्या आत्मस्थितीपासून जराही हलत नाही, जो इंद्रियाधीन होत नाही, ज्याचे मन विकार पावत नाही, त्यालाच जर ज्ञानी न म्हणावे तर कोणाला म्हणावे? सहजे स्वसुखाचेनि अपारे, सुरवाडलेनि अंतरे, रचिला म्हणौनी बाहिरे पाऊल न घाली. असा ज्ञानी हा आपल्याच आत्मसुखाने इतका संतुष्ट झालेला असतो की त्याला इंद्रियांकडे मन वळवावे आणि बाहेर कशात तरी सुखसमाधान शोधावे असे वाटत नाही.
सांगे कुमुददळाचेनि ताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोरू काई वाळुवंटे चुंबितु असे. अरे ज्या चकोर पक्ष्याचे मन चंद्राचे चांदणे आकंठ पिऊन तृप्त झाले आहे, तो चकोर पक्षी वाळवंटातील वाळू कशाला चाटेल? तैसे आत्मसुख उपायिले, जयासी आपणपेंची फावले, तया विषयो सहज सांडवले म्हणो काई. ज्याला आत्मसुखाचा लाभ झालाय त्याने सर्व विषय प्रयत्नपूर्वक दूर सारले आहेत हे सांगण्याची काही गरज असते का? एरवी तरी कौतुके विचारुणी पाहे पानिके, या विषयांचेनि सुखे झकविती कवण. एरवी सहज असा विचार करून पहा ना की कोणकोण त्या विषयसुखाच्या भुलावणीला बळी पडतात. विषयसुख ज्याने फसवते ते कोण याचा विचार करा. जिही आपणपे नाही देखिले, तेची इही इंद्रियार्थी रंजले, जैसे रंकू का आळू कैले तुषा ते सेवी. ज्याप्रमाणे अतिभूक लागलेला माणूस हा वेळप्रसंगी कोंडासुद्धा खातो, त्याप्रमाणेच जो आत्मानंदाने सुखावलेला नाही तोच जीव बाह्य विषयभोगात सुख शोधू पाहतो. ना तरी मृगे तृणा पीडिते, संभ्रमे विसरोनी जळा ते, मग तोय बुद्धी बरडिते ठाकुणी येती. तहानलेली हरणेही जशी मृगजळाच्या लाटांनाच पाणी समजून त्यांच्याकडे धावत सुटतात. तैसे आपणपे नाही दिठे, जया ते स्वसुखाचे सदा खरांटे, तयासीची विषय हे गोमटे आवडती. त्याचप्रमाणे ज्यांनी आत्मसुखाचा आनंद घेतला नाही, जे त्या सुखानंदापासून वंचित आहेत, त्यांना इंद्रियागत विषयसुखाची आवड लागत असते. एरवी विषयी सुख आहे, हे बोलणेची सारिखे नोहे, तरी विद्युत स्फुरणे का न पाहे जगा माझी. वास्तविक विषयांमध्ये सुखप्राप्ती आहे हे म्हणणे चुकीचे आहे. पण जरी समजा की खरे असे मानले तर मग आकाशात जी वीज चमकते तिच्या चमकण्याने जगात का उजाडत नाही? प्रकाशमान का होत नाही? सांगे वात वर्ष आतपू धरे, ऐसे अभ्रछायाची जरी सरे, तरी त्रिमाळिके धवळा रे करावी का? जर ढगांच्या सावलीने ऊन, थंडी, वारा, पाऊस यांपासून संरक्षण झाले असते तर घरे बांधण्याची गरज पडली असती का?
म्हणोनी विषयसुख जे बोलिजे ते नेणता गा वाया लपिजे जैसे महुरका म्हणिजे विषकंदा ते. ज्याप्रमाणे अज्ञानाने बचनागाच्या कांद्याला तो गोड आहे म्हणावे तसेच विषयभोगात सुख आहे असे म्हणणे होय. नातरी भौमा नाम मंगळू रोहिणी ते म्हणती जळू तैसा सुखप्रवादु बरळू विषयीकु हा. ज्याच्यापासून पीडा होते त्याला मंगळ म्हणायचे, मृगजळाच्या लाटांना पाणी समजायचे, त्याप्रमाणेच सुख हे विषयभोगात आहे असे म्हणणे किती बरं योग्य असेल? हे असू आघवी बोली सांगपा सर्पफणीचा साऊली ते शीतल होईल केतुली मूषकासी. बरं हे सर्व थोडे दूर ठेवूया. अर्जुना, तू मला हे सांग की नागाची छायाही उंदराला कधी सुख देऊ शकेल का? जैसा आमिष कवळू पांडवा मीनू न सेवी तवची बरवा तैसा विषयसंगु आघवा निभ्रांत जाणे. गळाला लावलेला लोभाला मासा जोवर तोंड लावत नाही तोवर त्याची शिकार होत नाही, त्याचप्रमाणे जोवर विषयसंग केला नाही तोपर्यंतच ते चांगले आहे असे वाटते. हे विरक्तांचिये दिठी जे न्याहाळिजे किरीटी तै पांडुरोगाचिये पुष्टी सारिखे दिसे. हे पार्था, जेव्हा आपण विरक्तीच्या दृष्टीने या विषयांकडे पाहू तेव्हा ते पंडुरोगाच्या सुजेप्रमाणे आहेत हे लक्षात येते. म्हणोनी विषयभोगी जे सुख ते साध्यंतची जाण दुःख परी कायकी जे मूर्ख न सेविता न सरे. भोगापासून मिळणारे सुख हे वास्तविक सुख नसते तर ते दुःख, हानी, क्षयच असतो. पण अज्ञानी मूढ आणि विषयासक्त जीव त्या दुःखाला सुख मानत असते. ते अंतर नेणती बापुडे म्हणोनी अगत्य सेवणे घडे सांगे पूय पंकीचे किडे काय चिळसी घेती. ज्यांना विषयभोग सुख नाही तर दुःखदायक आहेत हे वर्म कळते ते यापासून दूर होतात. ज्यांना ते कळत नाही ते पुवांत असणाऱ्या किड्याप्रमाणे त्या चिखलातच सुख मानतात.
तया दुखिया दुःखची जिव्हार ते विषय कर्दमीचे दुर्धर ते भोगजळींचे जळचर सांडिती केवी. अशा जीवांचे जीवन हे दुःखमयच होऊन जाते. ते विषयरूपी चिखलातले बेडूक किंवा विषयभोगरूपी जलातले मासेच म्हणावे लागतात. आणि दुःखयोनी जिया आहाती तिया निरर्थका तरी णवती जरी विषयांवरी विरक्ती धरिती जीव. जर लोक अशा विषयांबद्दल मनात विरक्ती बाळगतील तर त्यांची दुःखदायक अशा विविध योनीमधील जन्ममरणापासून सुटका होईल. ना तरी गर्भवासादि संकट का जन्ममरणीचे कष्ट हे विसावे विण वाट वहावी कवणे. तो गर्भवास, त्या यातना, ते क्लेश कोणी भोगावेत? हा कष्टमय मार्ग का आचरावा? ही विषयासक्ती का धरावी? जरी विषयी विषयो सांडिजेल तरी महादोषी के वसिजेल आणि संसारू हा शब्दु नव्हेल लटिका जगी. जर विषयासक्त लोकांनी ज्ञान, विवेक आणि वैराग्याने हे विषयोपभोग सोडले तर महादोषांना राहायला जागाच शिल्लक राहणार नाही. तसे झाले तर मग संसार हा शब्द जगात खोटा ठरेल. जय जय राम कृष्ण हरी.